विघ्नहर्ता सामाजिक बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं शालेय साहित्याचं वाटप. करमाळा तालुक्यातील केम येथील विघ्नहर्ता बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं अध्यक्ष सागरराजे तळेकर यांनी इयत्ता 10वी व इयत्ता 12वीमधील एकूण 450 विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप केलं. तसंच विद्यार्थ्यांसाठी व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. यावेळी व्याख्याते म्हणून देवा चव्हाण बार्शी व डॉक्टर महेश निकत करमाळा हे उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सुदर्शन तळेकर होते. या कार्यक्रमासाठी राजाभाऊ तळेकर, शारदाताई गोविंदराव पवार, नूतन माध्यमिक व श्री उत्तरेश्वर हायस्कूल या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. यावेळी महेश तळेकर सर, वसंत तळेकर सर, प्राचार्य माधव बिले, प्राचार्य ताकमोगे मॅडम, विजय माने सर, प्रशासन अधिकारी विष्णू काळे, प्राध्यापक डॉक्टर मच्छिंद्र नांगरे, भारत गायकवाड तसेच चारही माध्यमिक शाळेचे शिक्षक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन पवार सर यांनी केले तर आभार सागरराजे तळेकर यांनी मानले. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.
फक्त ते आपल्याला वाटतं की बाहेर गेल्यानंतर खूप चांगलं आहे. बाहेर गेलं की पहिली गोष्ट मिळते तुम्हाला मोबाईल. मग मोबाईलचा जो तुम्ही दुरुपयोग करून त्याच्यातून दोन्ही वर्ष वाया घालवता आणि ते झाल्यानंतर मग लक्षात येतं आपले दोन्ही वर्ष गेलेले आहेत. तुम्ही हे सगळं करू शकता. आपल्याला ह्याच्यामध्ये कुठल्याही गोष्टीमध्ये अडचण येणार नाही. तुमच्याकडे ती धमक आहे, तुमच्यामध्ये तेवढं ताकद आहे, तुमच्यामध्ये तेवढी कॅपॅबिलिटी आहे.